यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रॉपर्टी मंत्राचा शानदार अवॉर्ड सोहळा आणि चिकन मंत्राचा शुभारंभ. प्रॉपर्टी मंत्रा कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर किशोर जालिंदर माने आणि त्यांच्या पत्नी अश्विनी किशोर माने यांच्या वतीने पुरस्कार हा सोहळा 14 सप्टेंबर 2025 रविवार रोजी हॉटेल रेड विंग येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र वाघमारे आणि वंदना पुत्री पूजा मुरलीधर जाधव यांनी केले. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. नशामुक्त भारत उपक्रमातील योगदानासाठी नितीन कांबळे, रिअल इस्टेटमध्ये USA युनिव्हर्सिटीमधून एमबीए केल्याबद्दल डॉक्टर पराग घुमरे, समाजसेवेसाठी मनोज गायकवाड, योग क्षेत्रातील योगदानासाठी योगाचार्य भारती घुमरे आणि प्रॉपर्टी मंत्रासाठी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल स्वरा पोसम यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. या सोहळ्यात किशोर जालिंदर माने आणि अश्विनी किशोर माने यांनी त्यांच्या दुसऱ्या नवीन कंपनीचे चिकन मंत्राचे उद्घाटन केले. चिकन मंत्राद्वारे ग्राहकांना आता फ्रेश आणि आरोग्यदायी चिकन उपलब्ध होणार आहे. तसेच येत्या काही महिन्यात वाशी ते पनवेल दरम्यान कंपनी 200 आउटलेट सुरू करण्याच्या तयारीत आहे. या कार्यक्रमात ट्विन SLR प्रोडक्शनच्या टीम मेंबर्स आणि कलाकारांनाही आमंत्रित करण्यात आले होते. यात म्युझिक अल्बम आणि हिंदी हॉरर वेब सिरीजचे कलाकार आणि टीम मेंबर्स व्यासपीठावर उपस्थित होते. यात अल्बममधील कलाकार ज्ञानप्रीत आरजे, नायिका संघवी सुमन, सचिन तांडेल, कास्टिंग डिरेक्टर कृष्णा वर्मा, मुख्य पाहुण्या सिनेतारिका शीतल साळुंके, बालकलाकार यशवी पोसम, दिव्या बोबडे, समृद्धी पाटील, अर्णव कुमार, प्रकाश सुरवसे, नृत्यांगना हर्षिता कदम, अकलूज लावणी महोत्सवाची 2024 ची विजेती लावणी क्वीन भैरवी मिस्त्रे यांचा समावेश होता. तसेच अलका ब्युटी पार्लरच्या संचालिका अलकाताई कोळी तोडणकर, माजी प्राचार्य कृष्णकांत पाटील सर, कुसुम कोठेकर, ग्रामपंचायत ओवळेचे सदस्य राज सदावर्ते, मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी, विनीता मॅडम, प्रियांका लवगडे, रमेश भिंगारदिवे, लक्ष्मण झोरे, विवेक गायकवाड, निलिमा विजय झिंजे, निर्माते राजेंद्र देशमुख, विश्वासराव उपस्थित होते. बालकलाकारांचे स्वागत आयुष किशोर माने यांच्या हस्ते करण्यात आले. प्रॉपर्टी मंत्राचे सदस्य गजानन कांबळे यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यात महत्वाचा वाटा उचलला. या सोहळ्यात प्रॉपर्टी मंत्राचा दुसरा लकी ड्रॉ देखील काढण्यात आला. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी लावणीची राणी भैरवी मिस्त्री यांनी लावणी इश्काची या नृत्यमय कार्यक्रमातून तडाखेबाज लावणी सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.